सार्वजनिक कामात नेहमी अग्रेसर असणाऱ्या काव्यांजली लेडीज शॉपी सौंदर्य प्रसाधने ladies wear and beauty parlour जयश्रीताई सुनील कोकणे यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पोलीस बांधवांची रक्षाबंधन साजरी करणे, गोरगरीब महिला यांच्याकरिता सर्वात पुढे होऊन मदत करणे, त्याचप्रमाणे प्रत्येक समाजातील जयंती उत्सवमध्ये देखील पुढाकार व सरळ हाताने मदत. रक्षिता नारी बहुउद्देशीय आधार संस्था चांदवड अध्यक्ष अखिल भारतीय क्षत्रिय शिंपी समाज तालुका अध्यक्ष चांदवड सौ जयश्री कोकणे शुभेच्छुक. रक्षिता नारी बहुउद्देशीय आधार संस्था चांदवड सर्व सभासदांचे व कोकणे जाधव पंडित ललवाणी अग्रवाल आहेर बाविस्कर परिवार तसेच आम्ही चांदवडकर ग्रुप यांच्या वतीने शुभेच्छा. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.